Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आळसंदमध्ये साजरी होते दिवाळी, 3 दिवस कार्यक्रम, फटाक्यांच्या आतषबाजी, रस्त्यावर रांगोळी.
आज आळसंद गावामध्ये श्रीनाथ मंदिरामध्ये मूर्ती स्थापना व जोगेश्वरी मातेची स्थापना, कलश रोहन कार्यक्रम फार उत्साहात साजरा होत आहे. गावकऱ्यांच्या मध्ये दिवाळीप्रमाणे मूर्ती स्थापनेचा कार्यक्रम साजरा होत आहे. आम्हा सगळ्या गावकऱ्यांना या दिवसाची आम्ही खूप आतुरतेने वाट पाहत होतो. आज हा दिवस आला आहे. आम्ही हा दिवस दिवाळीप्रमाणे साजरा करत आहोत.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
khanapur तालुक्यातील आळसंद येथे श्री काळभैरवनाथ व जोगेश्वरी माता मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रम मोठ्या उत्साहात सुरू आहे. दिनांक 20 डिसेंबर रोजी या मूर्तींचे गावात आगमन झाले. त्यांचे स्वागत गावातील अनेक महिला व पुरुषांनी केले. रस्त्यावर रांगोळी काढून व फटाक्यांची आतिषबाजी करत या मूर्ती गावातून वाजत गाजत आणण्यात आल्या. 3 दिवस हा धार्मिक कार्यक्रम चालणार असून गावातील अनेक लोकांनी यात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. आळसंद येथे या मूर्तीच्या आगमनानंतर संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली. यानंतर जोगेश्वरी मातेच्या मंदिरात तेथील मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. तसेच श्री काळभैरवनाथ या मूर्तीचीही श्रीनाथ मंदिरात प्रतिष्ठापना होणार आहे. पुढील 2 दिवस हे कार्यक्रम सुरू राहणार असून यात सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी संयोजकांनी केले.
आज या ठिकाणी आळसंद नगरीतून श्री काळभैरवनाथ व माता जोगेश्वरीची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यासाठी आळसंद गावातील सर्व नागरिक, महिला प्रचंड संख्येने या मिरवणुकीसाठी उपस्थित होत्या. त्याचबरोबर या ठिकाणी आता दोन्ही मूर्ती आलेल्या आहेत. जोगेश्वरीच्या मंदिरामध्ये जोगेश्वरीची मूर्ती आहे, श्री नाथ मंदिरामध्ये काळभैरवनाथाची मूर्ती या ठिकाणी आताच आलेली आहे. या ठिकाणी उद्याच्याला या दोन्ही मूर्तींचं प्राणप्रतिष्ठा करून विधिपूर्वक रविवारी म्हणजे परवा दिवशी त्यांची या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. यासाठी लागणारा पूर्णपणे निधी हा पूर्ण लोकवर्गणीतून हा कार्यक्रम गावच्या स्वरूपानं केला जातोय. फार फार प्राचीन असं या आळसंद गावातील नाथ मंदिर आहे आणि त्याची प्राणप्रतिष्ठापना आज या ठिकाणी सुरू झालेली आहे. हे सलग 3 दिवस अशा पद्धतीनं हा कार्यक्रम चालणार आहे.
माझं नाव अर्चना तानाजी गुरव. माझे मिस्टर ह्या मंदिरात सेवेकरी होते, म्हणजे पुजारी होते.
गावकऱ्यांच्या संमतीनं सगळ्यांच्या आम्ही कौल वगैरे लावला, तिथं कौल दिला, म्हणून आम्ही ह्या मंदिराचं कामकाज पुढे चालू ठेवायचं ठरवलं. नाथ साहेब आणि जोगेश्वरी या गावामध्ये दोन मूर्ती आता बसवण्यात येणार आहे. तर नाथ साहेबांची मूर्ती इथं आता स्थापित उद्या किंवा परवा होईल. कळसाचा पण उद्या कार्यक्रम आहे, परवा स्थापनेचा कार्यक्रम आहे जोगेश्वरीचा आणि नाथ साहेबांचा. तर गावकऱ्यांच्या सगळ्यांच्या संमतीनं हा कार्यक्रम होत आहे. तर आम्हाला खूप खूप छान वाटत आहे. आमच्या सगळ्यांच्या इच्छा गावकऱ्यांच्या अशा होत्या की आमच्या गावात अशी पहिली मूर्त भंग पावलेली होती, त्यामुळे या वर्षी या मूर्तीचं स्थापना होणे गरजेचे होते. आम्हाला खूप सुंदर वाटत आहे. हा कार्यक्रम खूप सुखासमुद्राने सगळ्या गावकऱ्यांनी पार पाडावा अशी आमची सगळ्या गावकऱ्यांची नम्र विनंती आहे.
हा सोहळा आज खूप उत्साहाने साजरा केला जात आहे आणि यामध्ये सर्वांनी सहभाग घेतला आहे. तसेच रांगोळी, डेकोरेशन या सर्व गोष्टी केल्या आहेत आणि आम्हाला गुरव परिवारांना याने आम्हाला सेवा करण्याची ही संधी मिळाली आहे. तरी सर्व गुरव परिवाराकडून धन्यवाद आणि या सिद्धनाथ देवाचे आणि जोगेश्वरी मातेचे सर्व गावकऱ्यांवरती खूप खूप चांगलं आशीर्वाद लाभावा हीच इच्छा ईश्वरचरणी.
आज मी इथे माहेरवासी म्हणून एक आलेले आहे. इथे नाथाच्या मंदिरात मूर्ती बसवण्यात येत आहे. आम्हा सगळ्या माहेरवासिनींना आमंत्रण केले आहे, त्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला आहे. गावातून खूप सजावट केली आहे, मुलींनी सगळ्या रांगोळी काढली आहे, फटाके वाजवत आहेत, मिरवणूक काढली आहे. त्यामुळे या आळसंद गावाला एक दिवाळीचा सण साजरा होतोय असं वाटत आहे.
जी भव्य दिव्य मिरवणूक ही भक्तांच्या सहभागामुळं न भूतो न भविष्यती अशी भव्य दिव्य मिरवणूक आज आपल्या गावामध्ये पार पडली आणि महिला पुरुष यांचा भरपूर पाठिंबा मिळाला. तसेच आता उद्यापासून जे देवाची विधी चालू होत्या मंदिरातील आणि परवा दिवशी रविवारी 22 तारखेला आपल्या नाथसाहेबांची प्राणप्रतिष्ठा होत आहे सकाळी 10 वाजता. तर गावातील सर्वांनी या कार्यासाठी मंदिरात उपस्थित राहायला पाहिजे आणि विधी झाल्यानंतर सव्वा महिना गावातील सर्व ग्रामस्थांनी जे ह्या गावचे रहिवासी आहेत त्यांनी सव्वा महिना मांसाहार करू नये असं शास्त्र सांगतंय आणि सर्वांनी ते पाळायचंय. तर एवढंच आता मी बोलतो. रविवारी कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं अशी नम्र विनंती श्रीनाथ देवस्थानच्या वतीनं करतो आणि थांबतो.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.